मग तुम्हाला पण आळूच्या वड्या बनवायच्या आहेत का? मग मी तुमच्यासाठी छान छान अशी आळूची खमंग आणि कुरकुरीत अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. मग चला मग रेसिपी आणि साहित्य बघूया. मंडळी, ओळखलं का ह्यांना? मग ही आहेत आळूची पानं. मग आज आपण याची छान छान अशी रेसिपी बनवणार आहे. तुम्ही तर बघतच असाल, तुम्हाला पण आळूच्या वड्या भरपूर आवडतच असतील. चला तर मग ह्याचं साहित्य बघूया. आळूची पानं घेतलेली आहेत, मस्त गावठी पानं आहेत, तुम्ही बघू शकता, छोटी साईज आहे. आणि त्याला लागणारं साहित्य, एक वाटी चण्याचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद, सफेद तीळ, ओवा. आता वाटणाला लागणारं साहित्य, कोथिंबीर, अद्रक अर्धा इंच, 20 ते 30 पाकळ्या लसूण, मिरची, जिरे, धने, चिंच. चला तर मग झटकीपट आळूच्या वड्या बनवूया. इथे मी आळूची पानं घेतली, तुम्ही बघू शकता गावरान आहेत. आणि ना आळूची पानं कशी ओळखायची ते पण मी तुम्हाला टीप सांगते. आता आळूची पानं कशी ओळखून घ्यायची. आता ही छोटी पानं होती माझ्याकडे, तर इथे ना काळे डेटवाली असतात, मोठी पण छोटी पूर्ण, तर ती काळे डेट असणारी पानं असतात ना, ती गावरान प्रकारची आळूची पानं असतात. तर आपल्याला तशी नीट त्या जुड्या बघून घ्यायच्या आहेत. आता इथे मी लहान पानं घेतलेली आहेत म्हणून तुम्हाला डेट व्यवस्थित दिसणार नाही, आणि घेताना मी थोडी कट करून घेतलेली आहेत, पण हे पूर्ण असं काळसर डेट असतं, तर तसं शोधून तुम्ही घ्यायची आहे. कापून घेतलेले ह्याचे दांड जे असतात ती. तर आता आपण ह्याच्या शिरा कशा काढायच्या ते बघूया, मी तुम्हाला दाखवते. आता हे आळूचं पान असं घ्यायचंय आपल्याला, एक त्यातलं मी पान घेतलंय आणि आळूच्या पानाचा शिरा अशा मध्ये सुरी घेऊन हे बघा अलगत अलगत असं काढायचं आपल्याला. हे बघा, हे पान असं इथे पकडायचं आणि ही अशी शीर आपल्याला काढायची आहे. आता थोडी राहिलेली आहे ती पण आपल्याला तशीच काढायची आहे. अलगत असं इथे एक बोट ठेवायचं आणि सुरीच्या साहाय्याने अलगत अलगत आपल्याला पूर्ण अशी शीर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपली इकडची शीर, आता ह्या साईडची पण आपल्याला अलगत अशी सुरी ठेवायची त्या शिरेवर आणि ह्या पण अशा अलगत शिरा आपल्याला बोट ठेवून काढून घ्यायच्या. शिरा काढल्या ना म्हणजे वड्याला म्हणजे ते खवखवत नाहीत, म्हणून ह्या शिरा काढाव्या लागतात.
ते बघा, दोन्ही बाजूंकडून आपल्याला ह्या अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असं आपलं शिरा काढून झालेला आहे. आणि कोणी कोणी लाटण्याने सरळ करतं, ते तसं काही नाही, असं पण ते आपलं जे मिश्रण आहे ते लावताना असं छानच राहतं. मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. सारा किचन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी बघा. देठ आणि शिरा कशा काढायच्या तर परत दाखवते. आता हे आपलं आहे देठ, आपल्याला देठ काढून घ्यायचे आणि अलगद सुरी घेऊन त्याच्या शिराच्या खाली असं वरती बोट ठेवायचे आणि अलगद सुरी फिरवत फिरवत हे बघा या शिरा आळूच्या पानाच्या काढून घ्यायच्या. ठीक आहे, आणि ह्या दोन्ही बाजूंकडून पण तसंच आपल्याला काढायचंय. हे बघा, आहे की नाही साधी सोपी पद्धत आहे. मी टेन्शन घ्यायचं नाही, सारा किचन रेसिपी. हे बघा, ही अशी काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या पानांना स्वच्छ धुवायचं आहे. सगळ्या पानांचे मी अशाच आता डेटा काढून घेणार आहे, मग स्वच्छ पाण्यामध्ये आपण धुवून घेऊया. आता इथे पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर पानांना माती लागलेली असते, तर पाने आपले आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. हे बघा, असं मागे पुढे सगळं स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी नितळण्यासाठी ठेवायची आहे ताटात. आता ही सगळी पानं मी अशी धुवून घेणार आहे. आता पानं स्वच्छ धुवून झाली आहेत आपली. आता आपण वाटण करून घेऊया. आता इथे आपलं वाटण करून झालेलं आहे. थोडं पाणी टाकून टाकून मी वाटलेलं आहे. आता ही माझ्या आईची रेसिपी आहे, मी माझ्या आईकडूनच शिकलेली आहे आळूच्या वड्या. तर माझी आई पहिला पाट्यावर वाटायची, पण आता पाट्याचं माझ्या घरी तर पाटा नाहीये, पाटा वरवंटा, तर मी मिक्सरमध्येच वाटते. पाट्या वरवंट्यावर वाटलेला हा वाटण इतकं छान लागतं ना आळूच्या वडीमध्ये. तर मी बघा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे आणि मला पण खूप आळूची वडी आवडते. तुम्हाला आवडते की नाही? मग चला मग पुढे बघूया. आता आळूच्या पानांना लागणारं पीठ बनवून घेऊया. इथे मी बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. मी तांदळाचं पीठ 2 चमचे घेणार आहे. हे बघा, आता तांदळाचं पीठ टाकायचं कारण असं की वड्या आहेत ना छान कुरकुरीत होतात, म्हणून ना 2 चमचेच मी टाकलेले. 1 वाटी बेसन होतं म्हणून 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. चवीनुसार मीठ 1 चमचा टाकणार आहे. पाव चमचा हळद टाकणार आहे आणि आता हे वाटण केलेलं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही कारण की वाटणामध्ये थोडं पाणी टाकलं होतं. तर पीठ ह्याच्यामध्ये छान असं करायचं, मळून घ्यायचंय आणि जर वाटलंच आपल्याला पाणी कमी वाटतंय तर पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे बघा, ह्या मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलंय आणि सगळा मसाला असा त्याच्यातला हे करून ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, पण आवश्यकता असेल तेवढंच पाणी टाकायचंय, नाहीतर तुमचं मिश्रण सगळं पातळ होऊन जाईल आणि वड्यांना नीट लागणार नाही. हे बघा, असं सगळं आपलं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हातानेच करते, मी पण तुमच्यासारखीच आहे. कोणी कोणी चमच्याने वगैरे करतं, पण मी हाताने छान असं मिक्स करून घेत आहे. तुम्हाला दिसतच असेल हे बघा. आणि तुम्हाला जर असं वाटतंय मीठ कमी आहे तर तुम्ही टेस्ट करून परत टाकू शकता चवीनुसार. आता इथे मी अर्धा चमचा सफेद तीळ टाकणार आहे आणि पाव चमचा ओवा टाकणार आहे थोडासा. छान लागतं, तुम्ही पण हे टाकून बघा, खूप छान आळूच्या वड्या होतात. आणि ह्याच्यात छान असं परत मिक्स करून घ्यायचंय. आता इथे पानं आहेत ना, ती छोटी मोठी सगळी मिक्स पानं आहेत. तर मी पहिला मोठं पान घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि पानाची ही बाजू खाली ठेवायची आहे आणि पीठ आपल्याला ह्या भागाला लावून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता, आता मी हे पीठ घेते, ते पानांना लावायचंय असं आपल्याला सगळीकडून छान असं लावून घ्यायचंय. आणि जास्त मिश्रण लावायचं नाहीये, पीठ आपल्याला थोडं थोडं असं लावून घ्यायचंय. हे बघा सगळीकडून. आता दुसरं पान घ्यायचं त्याच साईजचं आणि ह्याच्यावर असं ठेवायचं आणि परत असं लावून घ्यायचंय. जेवढी आवश्यकता आहे तेवढंच पीठ लावून घ्यायचंय आपल्याला. हे बघा असं सगळीकडून पीठ लावून घ्यायचंय. आता मी असेच सगळ्या पानांना लावून घेते. मी इथे 4 पानं घेतलेली आहेत. आता आपल्याला हे असं साईडून त्याला फोल्ड करायचं आहे. इथे पण मी थोडंसं पीठ लावून घेणार आहे. हे बघा, आता या बाजूनी पण मी असंच फोल्ड करणार आहे आणि पीठ लावून घ्यायचं आपल्याला.
असं छान असं, आणि इथून असं घट्ट घेऊन पानांना वळकांडी करून घ्यायची आहे, गोलाकार. हे बघा असं छान असं हळूहळू, हे बघा, हे बघा, ही छोटी पानं आहेत म्हणून तुम्हाला ह्याचं छोटंसंच वळकांडी दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे असं पीठ लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे हे तिथे बंद राहतं हे, नाहीतर ना पानं असे उघडतात तर हे पॅकच होऊन जातं सगळं. असं राहिलंय तिथे पीठ लावून घ्यायचंय आपल्याला सगळीकडून. हे बघा छान अशी वळकांडी करून आपण ही चाळण घेतलेली आहे. आता हे आपल्याला वाफवायचंय, तर चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही वळकांडी मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे गोल करून आळूच्या पानांची. आता मी हे बाकीचे पानं राहिलेले आहेत त्यांना पण सगळं असंच करणार आहे. आता आपली लहान 12 पाने होते तर 3 वळकुंड्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथं मी इडलीचं भांड घेतलेलं आहे, तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. तर मी ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मी हे वाफायला ठेवणार आहे. तुम्ही कुकरमध्ये पण ठेवू शकता किंवा टोपामध्ये पाणी टाकून जाळीवर हे असं ठेवून वाफवू शकता आळूच्या वड्या. आता पाणी गरम झालेलं आहे, तर ही मी चाळणी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. आळूची वडी वाफण्यासाठी ठेवणार आहे फास्ट गॅसवर. आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या आळूच्या वड्या शिजून झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याला चांगलं थंड होऊन द्यायचे, नाहीतर ह्याचं पीठ खाली चाळणीला चिपकलेलं असतं तर ते वळकुंड्या तुटतील, म्हणून आपल्याला चांगलं असं गार होऊन द्यायचं आहे. आता हे गार झालं की मग आपण फ्रायची तयारी करूया. आता इथे आळूच्या वळकंड्या तुम्ही बघू शकता छान अशा थंड पण झालेल्या आहेत. आणि मी इथे बाजूला कढई ठेवलेली आहे तेल टाकून. आता तेल तापतंय तोपर्यंत आपण हे कापून घेऊया. हे बघा कशा कापायच्या मी दाखवते. चांगलं थंड झालं की त्या चांगल्या कापल्या पण जातात. हे बघा असे कापून घ्यायचे आपल्याला. हे बघा असे कट करून घ्यायचे. तुम्हाला जाड हवेत, पातळ हवेत. आता मी थोडं जाडसरच ठेवते. हे बघा असे छान कट करून घ्यायचेत आपल्याला. सगळे मी आता कट करून घेते. आता इथे सगळ्या वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तेल पण गरम झालेलं आहे. आता मी तेलामध्ये या एक एक वड्या सोडणार आहे, तुम्ही बघू शकता. गॅस थोडा बारीकच ठेवलेला आहे मी.
हे बघा, आता अशा अलटी पलटी करून आपल्याला वड्या फ्राय करून घ्यायच्या दोन्ही बाजूंकडून. तेल चांगलं तापलं होतं, तुम्ही बघू शकता वड्यांना किती मस्त कलर पण आलेला आहे आणि त्या खरपूस अशा भाजल्या, तुम्ही बघू शकता. वड्या आपल्या चांगल्या फ्राय झाल्यात, तर आता मी काढून घेते. तुम्ही बघू शकता चांगलं तेल नितळून घ्यायचं आपल्याला. मग कुरकुरीत आणि खमंग अशा अळूच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त तळून पण झालेल्या आहेत त्या. तुम्ही पण ही रेसिपी बनवा नक्की आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि काही अडचण असेल तर मला कमेंट्समध्ये मेसेज करा, मी तुम्हाला सगळं सांगेन काय चुकत असेल तर. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी असेच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि घरात पाहुणे आले तर झटकीपट अशी ही रेसिपी होणारी आहे आणि तुम्हाला तर मी सगळ्या टिप्स पण देणार आहेत. आणि ह्याच्या वळकुंड्या जर जास्त झाल्या तर तुम्ही ह्याला 7 ते 8 दिवस त्या वळकुंड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला आता बनवायच्या आहे तर फ्रीजमधून काढून तुम्ही फ्राय करून चहा सोबत खाऊ शकता. मग आहे की नाही छान छान रेसिपी.